श्री स्वामीराज माऊली.
श्री swami samarth.
भक्तजन हो, सध्याच्या काळात अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्राचा व अवतार कार्याचा परिचय करून देणारे बहुचर्चित आणि विलक्षण लोकप्रिय असे एकमेव यूट्यूब चॅनल आहे, ते म्हणजे श्री स्वामीराज माऊली.
स्वामी भक्त हो, श्री स्वामीराज माऊली या यूट्यूब चॅनलचा प्रवास अक्षरशः थक्क करणारा आहे. अवघ्या चार वर्षात देश विदेशातील स्वामी भक्तांच्या मनावर श्री स्वामी महाराजांच्या अवतार सामर्थ्याची मोहिनी घालणाऱ्या या लोकप्रिय चॅनलच्या प्रवासाबद्दल जाणून घेऊया.
या चॅनलचे मूळ संकल्पक व सादरकर्ते श्री मिलिंद नंदकुमार पिळगांवकर हे गेल्या चार दशकाहून अधिक काळ श्री स्वामी महाराजांविषयीचे संशोधन करणारे व्यक्तिमत्व आहे.
अथक अविश्रांत परिश्रमातून श्री स्वामी समर्थांच्या ज्ञात व अज्ञात जीवनकार्याचा शोध घेणाऱ्या मिलिंद दादांनी अक्कलकोटी काय पाहाल हा संशोधनपर ग्रंथ आणि स्वामीराज माऊली हे त्रैमासिक यांच्या माध्यमातून हजारो भक्तांना श्री स्वामी नामाची गोडी लावली.
व्याख्यान, प्रवचनादी कार्यक्रमातूनही मिलिंद दादा श्री स्वामी संप्रदायामध्ये प्रसिद्ध आहेत.
श्री स्वामीराज माऊली या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिलिंद दादा सोशल मीडिया अर्थात समाज माध्यमात दाखल झाले. त्याला पार्श्वभूमी होती ती महाभयंकर अशा कोविड काळाची.
एकमेकांशी थेट संभाषण करणे देखील अशक्य व्हावे अशा भयानक कालखंडामध्ये श्री स्वामी महाराजांच्या जीवन कार्याचा परिचय सर्वत्र सर्वदूर करण्याचे प्रयत्न असफल होत आहेत हे पाहून मिलिंद दादांनी बदलत्या तंत्रज्ञानाचा आणि कोविडमुळे निर्माण झालेल्या ऑनलाईन संस्कृतीचा समग्र अभ्यास करून श्री स्वामीराज माऊली या यूट्यूब चॅनलची आखणी केली.
त्यांच्या या अभिनव कल्पनेला श्री स्वामी महाराजांचा आशीर्वाद आणि स्वामी भक्तांचे अफाट प्रेम असे काही लाभले की अल्पावधीतच पंचवीस हजाराहून अधिक सबस्क्रायबर्स आणि अदमासे पाचशेच्या आसपास सादर केलेले व्हिडिओज असे भरभक्कम स्वामी संचित त्यांच्या नावे जमा झाले आहे.
अचूक संशोधन, उत्तम निरीक्षण शक्ती, प्रभावी सादरीकरण आणि सहज सुंदर संवाद शैलीच्या माध्यमातून मिलिंददादा आज अक्षरशः लक्षावधी स्वामी भक्तांपर्यंत पोहोचले आहेत.
जगभरातून, विविध देशातून नियमितपणे श्री स्वामीराज माऊली चॅनल पाहिला जातो. ही बाब अपूर्वाईची आणि तितकीच प्रशंसनीय देखील आहे.
श्री स्वामी समर्थांचे लौकिक जीवन तसेच अलौकिक अवतार कार्य, घटना व प्रसंग, श्री स्वामी समर्थ संप्रदायातील महान शिष्य व भक्त परिवार, श्री स्वामी चरण स्पर्शित भाग्यशाली वास्तू,
तसेच श्री स्वामींची वास्तव्य स्थळे, श्री स्वामींच्या समकालीन संत सत्पुरुष आदी अस्सल व दुर्मिळ माहिती आणि त्यासोबतच श्री स्वामी समर्थांची उपासना पद्धती, श्री स्वामी जयंती, समुद्र स्नान सोहळा असे अनेक विषयांवर मिलिंद दादांचे अभ्यासपूर्ण भाष्य, चिंतन, विवेचन आणि त्यासोबतच सहज सुंदर शैलीमध्ये स्वामी भक्तांशी साधलेला संवाद यामुळे श्रीस्वामीराज माऊली हा यूट्यूब चॅनल आज स्वामी भक्तांच्या पसंतीचा व सातत्याने अग्रक्रमावर राहिलेला यूट्यूब चॅनल आहे.
यापुढे देखील नवनवे विषय आणि श्री स्वामी महाराजांविषयीची परिपूर्ण माहिती देण्याचा मानस श्रीस्वामीराज माऊली या यूट्यूब चॅनलशी संबंधित सर्व मंडळींचा आहे.
आणि या सर्वांच्या सांघिक सहकार्यामुळे आपण यशस्वीतेचा उल्लेखनीय टप्पा गाठलेला आहे, असे मिलिंद दादा कृतज्ञतेने नमूद करतात.
श्रीस्वामीराज माऊली या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व स्वामी भक्तांना त्रिवार वंदन.
त्रिवार वंदन.
अवती भवती अवती भवती स्वामी तुझ्या रे ओळखती खुण. अवती भवती स्वामी तुझ्या रे ओळखती खुण. कसे फेडशील या जन्मी तू, कसे फेडशील या जन्मी तू स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय स्थळी व्यापून उरले स्वामी समर्थ नाम.
स्वामी स्वामी स्मरता भजता लागे किनारी नाव. भिऊ नको समी पाठीशी स्वामी वचन हे जाण. कसे फेडशील या जन्मी तू, कसे फेडशील या जन्मी तू स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आज अत्यंत चांगला असा विषय घेऊन जे अनेक वर्षापासून ज्यांची स्वामीवर श्रद्धा आहे, ज्या जे आपल्या कृतीतून स्वामी भक्ती दाखवतात, असे स्वामीराज माऊली या चॅनलचे जे मुख्य असलेले आणि आमचे पिताश्री होते, वडील होते, कैलासवासी बाळासाहेब इंगळे, अगदी त्यांना मुलाप्रमाणे भावाप्रमाणे मानत होते, असे श्रीयुत मिलिंद पिळगांवकर यांचे त्यांना मी मनापासून अगदी स्वामीमय असे शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
श्री स्वामी समर्थ. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्री स्वामीसुत महाराज यांच्या महासमाधीला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. गिरगाव येथे श्री मिलिंद पिळगांवकर व श्री विवेक वैद्य यांच्या प्रयत्नातनं आज हा सोहळा साजरा होतोय. ह्या सोहळ्यामध्ये उपस्थितांना चेंबूर मठाकडनं आणि श्री स्वामीसुत महाराजांच्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. या कार्यक्रमाच्या यशासाठी शुभेच्छा. स्वामी महाराजांची कृपा सदैव सर्व भक्तांवरती राहो. स्वामीसुत महाराजांची कृपा सदैव सर्व भक्तांवरती राहो ही त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
अंधेरीहून विनय पाटील बोलतो आहे. मी तुमची सर्व जे काय तुम्ही यूट्यूबवरती श्री स्वामी समर्थची जे गोष्टी म्हणजे आम्हाला सांगता त्या अगदी मनापासून आम्ही ऐकतो, असं ते आवर्जून ऐकतो आणि असं डोळ्यासमोर असं चित्र येते आणि अक्षरशः काही काही गोष्टी अशा आहेत की अगदी डोळ्यात पाणी येते, म्हणजे असं समाधान पण वाटते आणि परत परत ऐकावंसं वाटतं. तुमचं चॅनल अतिशय म्हणजे खूपच सुंदर आहे. म्हणजे तुम्ही इतक्या सुंदर त्या रंगवून सांगितल्या आहेत ना की परत परत ऐकाव्याशा वाटतात. बाकी तुमचं सगळं यूट्यूबचे चॅनल भरभराट होऊ दे एवढंच माझं सांगणं आहे.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थाचे निस्सीम सेवक आदरणीय मिलिंद पिळगांवकर साहेब यांनी जो स्वामी महाराजांच्या बाबतीत जे महाराष्ट्रभर जे स्वामी महाराजांनी घरोघरी पोहोचवलं आहे त्याबद्दल त्यांच्या मी अत्यंत आभारी आहे. असंच उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो, स्वामी महाराज त्यांना उदंड आयुष्य देऊन त्यांच्या त्यांच्या हातनं स्वामीची सेवा कर करण्याची संधी महाराजांनी त्यांना देवो ही स्वामी चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या चॅनलला लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देऊन मी.
पुण्यावरून बोलतोय, गजानन महाजन. आणि तो अतिशय मला तो आवडला आहे तो चॅनेल. आणि महाराजांची जी आमच्या घरामध्ये भक्ती होती ती अतिशय द्विगुणित झालेली म्हणजे. तर मग अतिशय म्हणजे आनंद झाला. आपलं चॅनेल म्हणजे खूपच अतिशय सुंदर, एकदम दुर्मिळ माहिती मिळती, खूप खूप दुर्मिळ माहिती मिळेल. धन्यवाद. अशीच म्हणजे तुमच्या चॅनलला भरभराट हो अशी प्रार्थना करतो, हे करतो. श्री स्वामी समर्थ.
अरुणा चव्हाण.
आम्ही स्वामीराज माऊली यूट्यूब चॅनलचे मिलिंद पिळगावकरांचे एपिसोड आम्ही बघतो.
हम्म.
तर आम्हाला खूप छान प्रसन्न वाटतं, स्वामी सानिध्यात राहिल्यासारखं वाटतं, म्हणजे मनाला एक प्रसन्नता मिळते.
हम्म.
ओम श्री स्वामी समर्थ. मी डॉक्टर दीपक अजिंक्य, गेली एकतीस वर्ष वास्तव्य ऑस्ट्रेलियातील मेलबर्न या शहरात आहे. दोन वर्षापूर्वी भारतात आलो असताना मिलिंद पिळगावकरांशी भेट झाली व त्यांच्या स्वामीराज माऊली या चॅनलबद्दल माहिती कळली. ऑस्ट्रेलियात परत आल्यानंतर मी स्वामीराज माऊलींचे एपिसोड बघायला लागलो व त्यांच्या या कार्याचा आवाका बघून अक्षरशः थक्क व्हायला झालं. स्वामी देहाने असताना त्यांच्या अवतार काळात घडलेल्या लीला, घटना, घटनास्थळं, त्यांचं महात्म्य ते ह्या एपिसोड्समधून सहजपणे उलगडून दाखवतात. ह्याच्याकरता पिळगावकर खूप मेहनत घेतात, खूप संशोधन घेतात, भटकंती खूप करतात. स्वामींनी ज्यांना माझा सूत हो म्हणजे माझा पुत्र हो असं सांगितलं ते प्रत्यक्ष स्वामीसुत महाराज त्यांचा एकशे पन्नासावा पुण्यतिथी सोहळा वीस ऑगस्ट रोजी स्वामीराज माऊली साजरा करत आहे. या सोहळ्याला व स्वामीराज माऊलीच्या पुढच्या कार्याला आम्हा अजिंक्य कुटुंबियांच्या खूप खूप शुभेच्छा. ओम श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samartha. My name is Amog and I live in New Jersey, U S A. I love Milind Dada's channel Shreeswamiraj Mauli because it helps me understand the details that the Swami Charitra does not cover. The Swami Charitra cannot tell the full story of Swami because one book is not enough to tell the story of Swami. This is why I love Milind Dada's channel, where it goes into the details. This is shown in the Swami Suta episode where Milind Dada talks a lot about Swami Suta. This helped me understand of why Swami Suta left and other things the book did not cover. Thank you.
श्री स्वामी समर्थ. मी आशिष पडवळ, न्यू जर्सीमधून. आपण सर्व भक्तगण मिलिंददादांचं श्री स्वामीराज माऊली हे चॅनेल आहे ते नेहमीच बघत असतो आणि आपण सर्व भक्तगण श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण पण करत असतो. मिलिंददादांच्या चॅनेलचं एक वैशिष्ट्य आहे की त्या पोथीमध्ये जी काही पात्र नाही आहेत किंवा काही स्वामींचे भक्तगण किंवा अशी काही ठिकाणं जिथे स्वामींचा वास होता जे आपल्याला माहीत नाहीये, त्याच्याबद्दल मिलिंददादा सतत संशोधन करत राहतात आणि त्या सगळ्या गोष्टींची माहिती या चॅनेल थ्रू ते आपल्याला सांगत राहतात. आपण सर्वांनीच बघितलं असेल की स्वामी सुतांना दिलेल्या पादुका सध्या कुठे आहेत किंवा स्वामींचे त्या काळचे कित्येक अक्कलकोटचे किंवा मुंबईचे जे भक्तगण होते त्यांच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नव्हतं. या चॅनेल थ्रू मिलिंद दादांनी स्वामी चरित्राची अजून एक वेगळी ओळख आपल्याला करून दिली आहे. म्हणूनच स्वामी समर्थ चरणी एक छोटीशी प्रार्थना आहे की स्वामींनी मिलिंद दादांकडून असंच खूप छान काम करून घेत राहावं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मी अमृता, न्यू जर्सी you एसमधनं बोलत आहे. आम्हाला स्वा मिलिंद दादांचं जे चॅनल आहे श्री स्वामीराज माऊली हे फार आवडतं. आम्ही दर गुरुवारी त्यांचे एपिसोड्स ऐकायचा प्रयत्न करतो. जे स्वामींचं वावरण, किती सारे भक्त स्वामींचे होते अक्कलकोटला, हे आम्हाला काही माहिती नव्हतं. हे ह्या चॅनल थ्रू आम्हाला कळलं आणि खूपच छान वाटलं अनुभवायला आणि अजूनही अनुभवतो आहे, कारण खूपच परत परत एपिसोड्स लावतो, कारण ते काही मिस झालं असेल तर आम्ही बघतो. खूप सारे मिलिंद दादांना शुभेच्छा आणि त्यांच्या टीमला. आम्ही स्वामी सुतांच्या पुण्यतिथीला येऊ शकलो नाही, त्याचं वाईट वाटतं आहे, पण आम्हाला लाईव्ह बघायला मिळेल, ऐकायला मिळेल, ह्याचं पण आम्हाला कौतुक आहे. आणि खूप साऱ्या शुभेच्छा स्वामी भक्तांना आणि मिलिंद दादांना आणि त्यांच्या टीमला. Thank you.
नमस्कार, मी हिया संपत, मी दुबईला स्थायिक असते. आपला हा चॅनल श्री स्वामीराज माऊली हा अगदी सुरेख चॅनल आहे आणि या चॅनलवरती हे हे चॅनल माझ्यासाठी ह्याच्यासाठी खास आहे कारण ह्याच्यामध्ये फक्त अध्यायाच्या व्यतिरिक्त पण आपल्याला बरंच काही आपल्याला कळू शकतं आणि आपल्याला त्यातून खूप काही माहिती मिळते आणि त्यामुळे हा चॅनल फक्त माझाच नाही तर माझ्या मित्रपरिवारामध्ये खूप जास्त प्रसिद्ध आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करेन अगदी मनोभावे की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक बटन हिट करा. श्री.
नमस्कार, माझं नाव पुष्कर वायचा आहे. मी सध्या राहायला पोर्टलंड, अमेरिका इथे आहे. मी श्री स्वामीराज माऊली या यूट्यूब चॅनलचा सबस्क्रायबर आहे.
चॅनलचं वैशिष्ट्य असं की तिथं तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री स्वामीसुत महाराज यांचे अतिशय दुर्मिळ अशी माहिती उपलब्ध आहे आणि ती तुम्ही नियमितपणे बघा असे मी सगळ्यांना आवर्जून सांगतो. तर चॅनलला व श्री स्वामीसुत महाराजांच्या एकशे पन्नासाव्या पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
मिलिंद दादा, तुम्हालाही या चॅनलसाठी खूप खूप शुभेच्छा. या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आमच्यासमोर अशाच आणखी छान छान गोष्टी आणत राहो अशी स्वामीचरणी विनंती. श्री स्वामी समर्थ.
पूर्ण चराचरात व्याप्त असणाऱ्या माझ्या गुरु स्वामींना नमस्कार वंदन करून एकशे पन्नासाव्या वर्षानिमित्त जो कार्यक्रम केला त्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. स्वामीसुत महाराजांचा हा समाधी सोहळा आहे आणि ह्या समाधी सोहळ्यासाठी एक, एक असं वेगळं असं कार्य केलंय की जे स्वामींचे जे सगळे सुपुत्र आहेत त्यांना एकत्र आणलंय, जे स्वामींचा जो परिवार आहे त्या सगळ्यांना एकत्र आणून हा सोहळा, हा त्रिवेणी संगम जो केलेला आहे त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि त्याच्यामुळे आम्हाला एकमेकांची अधिक माहिती मिळाली, त्यांच्यामुळे आम्हाला अधिक एकमेकांमुळे जवळ जाता आलं. तर त्या निमित्ताने मी त्यांना खूप शुभेच्छा देतो. आणि तसंच हा जो स्वामी राजमाऊली जो चॅनेल चालवत आहे श्री पिळगांवकर यांचंही कार्य अविरत आहे आणि हा, हा जो कार्य जो चालवत आहे तो खरंच प्रशंसनीय आहे. तर त्यांना ह्या, त्यांच्या ह्या चॅनेलला पण मी शुभेच्छा देतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी सुतांची आज दीडशेवी पुण्यतिथी साजरी करीत आहोत. त्यानिमित्तानं मिलिंद पिळगांवकर यांनी मला विनंती केल्यामुळं मी माझं मनोगत थोडं व्यक्त करतो की स्वामी सूत हे महाराजांचे पट्ट शिष्य होते. ते शिष्यच नव्हते तर स्वामींनी त्यांना दिव्यज्ञान प्राप्त करून मी तुझा, माझा तू सूत आहेस अशा प्रकारचे त्यांनी भाष्य केलं. आणि तेव्हापासून हरिभाऊ तावडे हे स्वामी सुतांचे भक्त म्हणजे स्वामी सूत झाले. त्यांनी या ठिकाणी पादुका आणून समुद्र स्नान केलं. ही स्वामी सुतांच्या ह्याच्यापर्यंतची जी पा-, परंपरा होती ती कायम होती. तर ह्या निमित्तानं सर्व स्वामी भक्त या ठिकाणी जमा झाले. त्यांचं एक प्र-, प्रकारचं आपलं एकमेकाला संबोधन झालं आणि गुरुभक्तीचा महिमा कसा असतो याचं प्रचिती आज आपल्याला सर्वांना मिळालेली आहे. तर अशीच पुढं गुरुभक्ती सर्वांची राहावी हीच स्वामीचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सूत महाराज की जय. नानासाहेब महाराज की जय.
नमस्कार, मी नवनीत गजानन कुशे, राजापूर श्री स्वामी समर्थ मठ उन्हाळे इथला प्रतिनिधी म्हणून आजच्या कार्यक्रमाला मी हजर आहे. आणि वीस तारखेला होऊ घातलेला स्वामी सु-, सूत महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा. आणि मिलिंद पिळगांवकर यांचं स्वामीराज माऊली या यूट्यूब चॅनेलला आमच्या मठाकडनं आणि माझ्याकडनं व्यक्तिशः पर शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामीराज माऊली या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माध्यमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर आजच्या या स्वामी सुतांचा आदर सत्कार खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या एका सामान्य स्वामी भक्ताला याचा आनंद होतो. खरं तर मी स्वतः स्वामी समर्थ महाराजांकडे प्रत्यक्ष सेवेला असलेले परमपूज्य आनंदनाथ महाराज यांचा पणतू म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आजच्या, आणि या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर आणि हे सर्व कार्यक्रम पाहिल्यानंतर असं वाटतं की खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांनी भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी उभा आहे याच या वाक्याचा अर्थ काय आहे, खऱ्या अर्थाने स्वामीमय हे वातावरण झालेलं आहे. परत एकदा या चॅनलला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार स्वामी भक्तांनो, मी इरा विक्रांत हटकर. स्वा श्री स्वामी राजमाऊली या यूट्यूब चॅनल मला खूप आवडतो. मिलिंद काका जे छान छान स्वामी महाराजांचे गोष्टी सांगतात तेही मला खूप आवडतात. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. हे पसायदान माझं फेवरेट आहे. तर तुम्ही पण पहा स्वामी राजमाऊली हा यूट्यूब चॅनल आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.
यश, तू मोबाईलमध्ये काय बघतोयस?
मी मिलिंद काकाचा व्हिडिओ बघतोय. तू पण बघते का तू?
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा.
तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊ लीन, तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.